पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण सन 2024 पासून घरफोडी चोरीमधील फरार आरोपी ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे, अवैध शस्त्र, अवघड गुन्हे, आरोपी शोध, अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन कावे तसेच यवतमाळ जिल्ह्यातील पाहिजे व फरार आरोपी शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत मा पोलीस अधीक्षक कुमार चिंता सा यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधिपत्याखालील पथकांना गोपनीय माहिती काढून पाहिजे फरार आरोपी शोध घेण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक 16/11/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद उपविभागात पाहिजे व फरार आरोपी शोध घेत असताना सन 2024 पासून पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण अप क्रमांक 159 वरिष्ठ 2024 कलम 380, 457 भादवीमधील घरफोडी चोरीमधील फरार पाहिजे आरोपी अमर रामदास दुमारे हा त्याचे घरी लाखी येथे आला असल्याबाबत नमूद पथकास गोपनीय माहिती मिळाल्याने लाखी येथे जाऊन पाहिजे फरार आरोपी यांचे घराची माहिती घेऊन अतिशय शिताफीने पोलीस कौशल्याचा वापर करून त्यास ताब्यात घेऊन त्याचे जे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अमर रामदास दुमारे, वय 27 वर्षे, रा लाखी, ता पुसद, जिल्हा यवतमाळ असे असल्याचे सांगितल्याने तसेच हाच आरोपी सन 2024 पासून घरफोडी चोरीमधील पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण अप क्रमांक 159 वरिष्ठ 2024 कलम 380, 457 भादवी या गुन्ह्यातील फरार पाहिजे आरोपी असल्याचे खात्री झाल्याने त्यास ताब्यात घेऊन आरोपी नामे अमर रामदास दुमारे, वय 27 वर्षे, रा लाखीता पुसद, जिल्हा यवतमाळ यास पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई मा पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता भापोपोसे सा, मा पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री अशोक थोरात मपोसे सा तसेच मा पोलीस निरीक्षक श्री सतीश चवरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सपोनी धीरज बोंडे, पोउपोनी शरद लोहकरे, सपो मुन्ना आडे, पोहवा संतोष भुये, पोहवा तेजाब रणखंब, पोहवा सुभाष जाधव, पोहवा कुणाल मुंडीकर, पोहवा रमेश राठोड, पो श्री सुनील पेंडगुळे, चापू उपनी रवींद्र शिरामे, पो श्री राजेश जाधव, सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.